Akole तालुक्यातील अगस्ती ऋषी देवस्थानाच्या पावनभूमीत महाशिवरात्रीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. अगस्ती ऋषींचे हे पुरातन मंदिर म्हणजे अकोलेकरांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू. सप्ताहानिमित्त गाभाऱ्यात महादेवाचा अभिषेक, विधिवत पूजा आणि दररोज नामांकित कीर्तनकारांची प्रवचने होत आहेत. मंदिरावर केलेली आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांच्या सजावटीमुळे परिसराला विशेष शोभा प्राप्त झाली आहे. पहाटेपासून भाविक अगस्ती ऋषींच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आणि शिवशंभोच्या दर्शनासाठी रांगा लावतात. या सप्ताहाचे मुख्य आकर्षण म्हणजे प्रवरा तीर्थावर भरणारा प्रवरामाई महोत्सव. येत्या बारा ते चौदा फेब्रुवारी दरम्यान हा सोहळा अत्यंत दिमाखात साजरा होणार. जल हेच जीवन हा उदात्त संदेश घेऊन हा महोत्सव आयोजित केला आहे. महोत्सवाची सुरुवात विद्युत रोषणाईच्या दिमाखदार उद्घाटनाने होईल. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.